भाजी झालेली आहे. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर वातावरण एकदम मस्त आहे आणि आता वाजलेले आहे संध्याकाळचे सात आणि तुम्हा सर्वांना माहीतच आहे का इथे उन्हाळ्यामध्ये नऊ साडेनऊ पर्यंत उजेड असतो आणि सात जरी वाजलेले असले तरी पण असं वाटतं दुपारचे दोन तीन वाजले असतील. आणि थंबनेल बघून तर तुम्हाला कळालंच असेल आपला चुलीवरचा आजचा बेत असणार आहे. आणि जे माझे पहिल्यापासून व्लॉग्स बघतात त्यांना माहिती आहे उन्हाळ्यामध्ये मी चुलीवरचा बेत करतच असते. मागच्या वर्षी पॉसिबल नाही झालं, हां झालं होतं मेमध्ये महाराष्ट्र दिनाच्या दिवशी ना मी पि पिठलं आणि भाकरी बनवली होती. आणि दरवर्षी मी वेगवेगळे पदार्थ बनवलेले आहेत चुलीवर आणि नेहमीसारखंच या वर्षीसुद्धा उन्हाळ्यामध्ये आपण चुलीवर छान बेत करणार आहोत. आणि स्पेशल म्हणजे यावेळेस ना मम्मी असणार आहे आणि दोघी मिळून आम्ही चुलीवर छान स्वयंपाक करणार आहोत. मम्मी पण आलेली आहे. आणि आता तर ज्या ठिकाणी आम्हाला आहे ना आता चूल वगैरे मांडायची आहे ना तर त्या ठिकाणी ठिकाणी आता तर ऊन आहे, पण आम्ही तोपर्यंत सेटअप वगैरे करतो, चूल मांडतो. आणि आपली चूल कशी माहिती आहे तुम्हाला, त्या सिमेंटच्या ज्या विटा असतात ना तर त्याने मांडून आपण ती चूल करणार आहोत. आणि ज्या ज्या वस्तू लागणार आहे स्वयंपाकासाठी त्या वस्तू आम्ही ऑलरेडी काढून ठेवलेल्या आहेत. आणि उठबस करायला नको, परत बसलो का परत वस्तू राहून गेले, परत आतमध्ये जायचं, परत यायचं, परत जायचं, त्यापेक्षा सगळ्या वस्तू काढून ठेवलेल्या आहे.
परत घेऊन यायचं.
चूल मांडतो छान इथे, चटई वगैरे ना ठेवतो. आणि आजचा हा चुलीवरचा बेत तुम्हा सगळ्यांना नक्की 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 आवडणार आहे, हो ना? करायचं होतं
आज करायचं आज करायचं चुलीवर आपल्याला स्वयंपाक.
आणि आम्ही सगळे तर नेहमीसारखे एक्सायटेड आहोत चुलीवरचं जेवण. मम्मीने पण किती वर्ष झाले चुलीवरच स्वयंपाक केलेला नाहीये ना, म्हणजे बनवून खाल्लेला नाहीये.
नाही स्वयंपाक केलेला.
पण त्या या निमित्ताने मम्मीचं मम्मीला पण आहे ना चुलीवरचा स्वयंपाकाचा आनंद घेता येईल, हो ना मम्मी?
हो तेच ना, आता काय गॅस वगैरे आले त्याच्यामुळं स्वयंपाक चुलीवरचं सगळे विसरून गेले. पण अजून आहे काही तरी खेडेगावमध्ये स्वयंपाक करतात चुलीवर, अजून करतात.
आहे काय? हम्म डेली असतो त्यांचा स्वयंपाक भरपूर ठिकाणी मम्मी.
हो, भाकरी तरी करतात बाहेर चूल मांडून भाकरी तरी बनवतात चुलीवर.
हम्म हो ना,
आणि ते चुलीवरचं जेवणाची प- चव वेगळीच असते.
हो ना,
आज आपल्याला तेच करायचंय.
हो.
चला.
चला चला, तुम्हाला सांगितलं सर्व सामान घेऊन आलेलो आहोत आम्ही. आणि परी सुद्धा खूप एक्साइटेड आहे चुलीवरचं जेवण एन्जॉय करण्यासाठी. तिला पण आता सध्या भाकरी खूप आवडते.
आणि आपण काय बनवतोय ते तर तुम्हाला थंबनेल बघून कळालंच असेल, तरी पण आम्ही एकदा सांगू तुम्हाला. आणि एवढे पदार्थ बनवून झालेले आहे ना चुलीवर, तर यावेळेस ना काय कोणता पदार्थ बनवायचा हा आम्ही विचार करत होतो. आणि त्या साईडला ना ऊन आहे, तर त्यामुळे आम्ही विचार केला का या ठिकाणी आता आपण चूल मांडू आणि या ठिकाणी स्वयंपाक करू. सावली आहे आणि तुम्हाला माहिती आहे आपण चुलीवर स्वयंपाक करतो तर थोडंसं असं त्याची वाफ लागतेच. आता बघ, ज्या ज्या वस्तू लागतात ना आपल्याला त्या त्या वस्तू आता मी आणून ठेवते आणि त्यासोबतच आपल्याला भाज्या वगैरे स्वच्छ धु स्वच्छ करण्यासाठी तो स्प्रे आहे तो पण मग मी काढून घेते इथे, म्हणजे आपल्याला लगेचच आहे ना स्वच्छ करता येईल भाज्या वगैरे, किंवा काही क्लीन करायचं असेल तर ते पण हात वगैरे, तर मग ते त्याच्यासाठी ते बरं पडणार. आता मी काय करते, हे तर इथे घेतलेलं आहे, पण कार्पेट आहे ना पुढे घेते टॅन टॅन. हे बघा असं सगळं आणून ठेवलं, म्हणजे सारखं सारखं उठायला नको आणि काही नको. आणि आता हे बघा इथे चूल आम्ही मांडलेली आहे, ही आपली रेडी टू मूव्ह आहे चूल. आपण आहे ना बनवू शकतो आणि लगेच उचलून पण ठेवू शकतो. परमनंट अशी चूल नाही आपल्याकडे, तर त्यामुळे. आणि लाकडं तर नेहमी असतात. आम्ही आपले होळी करतो तर होळीसाठी लाकडं वगैरे लागतात, त्याच्यासाठी एक्स्ट्राची लाकडं आणली होती ना आम्ही, तर तीच आहे. तर या ज्या ब्रिक्स आहे आम्ही ऑलरेडी ठेवलेले आहे पाच सहा चुलीसाठी स्पेशली. इथे हा सिल्वर पेपर आणि हा लोखंडी पत्रा होता, तर तो आम्ही ठेवलेला आहे, त्यावर सिल्वर पेपर आणि अशी चूल मांडलेली आहे आणि लाकडं ठेवलेले आहे. आणि हे लाकडं पेट पेटण्यासाठी हे आहे क्यूब्स, तर यामध्ये सगळं असतं फ्यूल वगैरे, फक्त हे टाकायचं आणि पेटवायचं, लगेचच पेटतं. आणि तिथे सुद्धा फ्यूल ठेवलेलं आहे आम्ही.
आजचं वेदर पण छान आहे, गार हवा आहे थोडी.
मस्त हवा येते छान. मम्मीने आणलं सगळं, भांडी वगैरे घेऊन आलेली आहे मम्मीने. इथे आहे आपलं बाजरीचं पीठ.
कडे ते तवा घेऊन येते.
हा आणते मी भांडी. आता चुलीवर स्वयंपाक करायचं.
तू ते पाईप घेऊन टाक, पाईप.
हा हो, पाईप पण आणते. आणि स्वयं चुलीवर स्वयंपाक करायचं तर माहिती आहे तुम्हाला वस्तू लागतात भरपूर. आणि ते आणून ठेवलं मी, सगळं सामान आणून ठेवलेलं आहे. मम्मी आता मला मेथीच्या भाजीसाठी ज्या ज्या वस्तू लागणार आहे त्या मला कट करून देते. म्हणजे आता इथे लसूण आहे, हिरवी मिरची आहे बघा इथे, आणि इथे दाण्याचा कूट सुद्धा आणलेला आहे. तर आपण काय बनवणार आहोत, तर आपण वांग्या बटाट्याची पातळ भाजी बनवणार आहोत भाकरीसोबत चुरून खाण्यासाठी. त्यासोबतच असणार आहे मेथीची सुकी भाजी, शेंगदाण्याचा कूट टाकून ठेचा असणार आहे आणि भाकरी, ठेचा, भाकरी, मेथीची सुकी भाजी आणि वांग्या बटाट्याची पातळ भाजी, आणि त्यासोबत असणार आहे भात. तर भात तर आहे ना आम्ही आतमध्ये म्हणजे गॅसवरच बनवणार आहोत, पण हे जे बाकीचे पदार्थ आहे ना आम्ही इथे बनवणार आहोत. आता इथे बघा चूल वगैरे मांडलेले आहे आणि आता आपण पेटून घेऊ.
आणि बरं आहे, जास्त गरम होत नाहीये, असं नॉर्मल असा हलकासा वारा पण आहे, त्यामुळे बरं वाटतं. ही चूल चांगली पेटली ना ती कढई, आणि ही कढई नवीन आहे.
हम्म.
तर थोडंसं ना माती वगैरे लावते मम्मी त्याला मी, म्हणजे कढई हा माती वगैरे लावते जेणेकरून ना खराब होणार नाही ते.
चिकन लावून त्याला हे लावून खाल्लं माती वगैरे, मग कसं काळं होणार नाही. हम्म.
आता स्वच्छ आपण मेथीची भाजी धुवून घेऊ आणि एकदम लाल कोराची होती भाजी. स्वच्छ मेथी धुवून घेतलेली आहे आपण. कढई तर ठेवलेली आहे आपण मस्त. परत सांगितलं किचन पेपरचा रोल घेऊन ये. कढई छान तापली ना तर आपण पण किती मस्त, जास्त जा खूप जास्त पण नाही आणि कमी पण नाही.
जाळ पण किती छान लागलं बघ चुलीवर.
काय ग मम्मी?
एकदम मस्त एकदम छान वाटतं एकदम बाहेर असं आहे ना, असं उघड्या आकाशाखाली असं स्वयंपाक बाहेर.
मम्मी तर व्हिडिओमध्येच बघायची अगोदर,
हो ना, खूप छान वाटतं असं
तेव्हा म्हणायची अगं किती छान छान पदार्थ बनवले.
एकदम मोकळ्या ह्याच्यामध्ये हवेमध्ये बाहेर स्वयंपाक,
ते का बरं, कारण की गार्डन आहे, घर आहे, गार्डन आहे, म्हणून आपण या गोष्टी करू शकतो.
गार्डन आहे म्हणून.
चला आता आपण सर्वात अगोदर मेथीची भाजी बनवायला सुरुवात करू. मी एक पदार्थ बनवणार आहे, एक पदार्थ मम्मी बनवणार आहे. आता इथं मी मेथीची भाजी बनवते. आपण महाराष्ट्रीयन थाळी बनवणार आहोत. खूप जास्त मेनू नसणार आहे, मोजकेच असणार आहे, पण असणार आहे तेच आपले तुम्हाला जे सांगितलं मी. पण ही आपली थोडक्यात महाराष्ट्रीयन थाळी. तेल तापलेलं आहे, आता आपण तडका देऊ. चला, मस्त तापलेलं आहे. आपण भांडी वापरतो पण त्याची पण थोडीशी काळजी घ्यावीच लागते. चुलीवरच्या जेवणाची ही एकच खासियत आहे का त्याचा जो स्मोकी फ्लेवर आहे ना, तो जेवणामध्ये जेव्हा उतरतो तेव्हा खूप भारी लागतं. काय ग मम्मी?
खूप छान लागतं चुलीवरचं जेवण.
हा ना.
ते धुराचं नाही का, ते जेवणावर जाऊन बसतं ना, जसं आपण कसं स्मोकी फ्लेवर देतो बिर्याणीला वगैरे, तसंच जेवण.
हम्म हम्म पण हे नॅचरल स्मोकी फ्लेवरचं जेवण आहे, <laughs> त्याला काय स्पेशल असे एफर्ट्स घ्यावे नाही लागत.
हिरव्या
आणि बाजरीची भाकर आणि ही मेथीची भाजी दाण्याचा कूट टाकून खूप भारी लागते. काय गं मम्मी?
हम्म, खूप छान.
माझी तर खूप आवडीची आहे मेथीची भाजी. मम्मी तुला आवडते ना मेथीची भाजी खूप?
हा, लसणाची हिरवी मिरची लसणाची फोडणी देऊ आणि मग त्याच्यावर दाण्याचे कूट आपण टाकून भाजी मस्त बनवू.
हा साधी खूप छान लागते
तर त्याच्यावर बाजरीची भाकर.
भाकर. तेलामध्ये भाजी परतवली मी चार पाच मिनिटं. आता मीठ टाकू आपण आणि थोड्या वेळाने आपण दाण्याचं कूट टाकूया. इथे दाण्याचं कूट करून घेतलेलं आहे ऑलरेडी मी, म्हणजे याच्या या भाजीसाठी सुद्धा आणि वांगे बटाट्याच्या भाजीसाठी सुद्धा. आता थोडासा दाण्याचा कूट टाकूया आवडीनुसार.
चूल पेटली ना चांगली.
हो एकदम मस्त आहे. काय जास्त खूप असं जास्त पण नाही आणि कमी पण नाही, जशी आपल्याला स्वयंपाकाला लागतं ना, जास्त झाले का मग परत कमी करावे लागते, कमी झाले का परत जास्त करावे लागते, तसं नाही. आणि याला झाकण ठेवायचं नाही अजिबात.
कोमलला खूप एक्सपिरियन्स झाला या चुलीवरच्या जेवणाचा.
आता एवढा दरवर्षी बनवते ना, आपलं झाकण ठेवायचं नाही अजिबात. आणखी भाजी अशी हिरवीगार नाही दिसणार, नाही तर असा पिवळा कलर दिसणार भाजीचा. मेथीची भाजी झालेली आहे आणि आता आपण या डब्यामध्ये काढून घेऊ. हा, कारण की याच कढईमध्ये आपल्याला परत वांगे बटाट्याची भाजी बनवायची आहे. मस्त हिरवीगार भाजी बघा. तर मेथीची भाजी बनवून झालेली आहे. मम्मी आता तिच्या पद्धतीची वांगे बटाट्याची भाजी बनवते आणि मम्मीला सांगितलं स्टूलवर बस, कारण की मम्मीचा जो उजव्या साईडचा पाय आहे ना तो मम्मीचा उजव्या साईडचा जो पाय आहे ना तो दुखतो, म्हणून मम्मीला म्हटलं तू बस त्याच्यावर.
आपण इथे मोहरी टाकल्यात आणि आता आपल्याला जिरं टाकायचे. तर जिरं मोहरी तडतडले की आपण हे कढीपत्ता टाकूया. त्याच्यानंतर आपण हा कांदा कांदा आपण असं छान परतून घेऊया. हिंग टाकूया आपण.
आता आपण ही खोबरं, कोथिंबीर, आलं लसूणची पेस्ट करून घेतलेली आहे, ते पण आता याच्यात टाकूया, कांद्यामध्ये टाकूया.
पाटा नाही ना, ते इथंच वाटलं असतं ते वाटण, इथं नाही मिळत.
आता नेक्स्ट इयर आपण ते पाट्याचं बघूया.
पाटाचं बघू.
हा ना, पाट्यावर वाटलं असं
आमच्याकडे फुकणी आहे.
फुकायचं. एक चमचा मिरची पावडर, एक चमचा आपल्याला गरम मसाला पावडर आणि दोन चमचे धने पावडर आणि आपल्याला अर्धा चमचा ही हळद. आता आपला हा मसाला चांगला परतून घ्यायचा तेल सुटेपर्यंत. नंतर आपण त्याच्यामध्ये टोमॅटो टाकणार आहोत.
कोमल आता या साईडला आली आहे.
हो ना, तो धूर माझ्या ना डोळ्यात जात होता. आता ही कोथिंबीर ना मी स्वच्छ पाण्याने धुवून मम्मीला कट करून देते भाजीसाठी.
हम्म.
याच्या
हम्म.
त्याच्यात आपण टोमॅटो टाकून घेतले, त्याच्यानंतर थोडंसं पाणी टाकलं मसाला शिजण्यासाठी. मसाला चांगला परतून घेतला का मग आपण हे टाकूया. अगोदर बटाटे आहे ना पाच मिनिटं वाफवून घेणार आहोत झाकण ठेवून, आणि मग नंतर वांगे टाकू आपण, कारण का बटाटे शिजायला वेळ लागतो ना थोडासा. त्याच्यामुळे याच्यात आपण आता मीठ टाकून घेऊ, दीड चमचा टाकूया मीठ. नंतर मग लागलं तर परत टाकू आपण. परत बटाटे आपल्याला थोडेसे ठेवावं लागेल शिजायला, थोडी कस आहे त्याच्यामध्ये. बटाटा आपला झालाय सत्तर टक्के शिजून. आता आपण याच्यामध्ये वांगे टाकून घेऊया.
काय
वांगे परत आपण ना थोडेसे परत त्याच्या मसाल्यामध्ये शिजून घेणार आहोत, नंतर पाणी आपण त्याच्यात टाकू.
मस्त दिसते भाजी ना, तर तोंडात असे तोंडाला पाणी सुटलेलं आहे, एकदम भारी दिसते चुलीवर.
भाजी आणि रशाची भाजी एकदम मस्त. थोडीशी आपण वाफवून घेऊ त्याला आणि नंतर मग पाणी टाकू आपण त्याच्यात. आता आपण याच्यामध्ये दाण्याचं कूट टाकूया.
कोथिंबीर टाकू आणि पाणी टाकूया आपण आता. आता आपल्या पाशा पातळ रश्श्याची भाजी करायची, थोडं पाणी टाकूया आपण.
तर भाजीचा कलर तुम्ही बघू शकता, गावरान भाजी, तर्री आणि त्याचा सुगंध इतका छान, लोखंडाची कढई आणि त्याच्यावर हा स्मोकी फ्लेवर नॅचरल. आता मम्मीने तर फोडणी दिलेली आहे, पण मग मम्मी साईडला बसली, त्याचं कारण हे का मला आता हे पापड भाजून घ्यायचे आहे. पण आता भाजून घेऊ, खाली आहे ना, भारी आहे पापड भाजलेले, हे आम्ही खाणार आहोत आता गप्पा मारता मारता. भाजी झालेली आहे आणि इथे झाकण ठेवून देऊ. आणि आता आपण करणार आहोत ठेचा. मी ठेचा करून घेते आणि नंतर मम्मी भाकरी करणार आहे. ठेचा बनवून घेतोय आपण. चला आता आपण ठेचा बनवतोय. आता इथे सगळं केलंय, कोथिंबीर, लसूण, शेंगदाणे, हिरव्या मिरच्या, हे चांगलं मिक्स करून झालं ना, नरम झालं ना, नंतर मग याच्याने आपल्याला ते छान असं क्रश करता येईल.
कोमल छान ठेचा बनवते, ते बघून तोंडाला पाणी येते. एकदम छान मस्त चुलीवरचा ठेचा.
एकदम मस्त. आज आम्ही विचार केलाय चांगला,
सुगरण आहे माझी कोमल, सुगरण.
त्याच्यामुळे तर सुगरण व्हायला तुझा मोलाचा वाटा आहे म्हणून करू शकते ना.
आणि ते आलंच पाहिजे.
हम्म
आणि तो स्वयंपाक तसा सुगरणीचा आलाच पाहिजे.
ते तर आहे. मी या साईडला येते कारण की धूर येतो ना त्या साईडला, म्हणून. छान आपण हे क्रश करून घेतलेलं आहे. ह्यामध्ये आता आपण थोडंसं तेल टाकू. तेल टाकलेलंच नव्हतं मी, कारण की मग ते मिक्स करता येत नाही व्यवस्थित. सगळ्यात भारी तर मला असं काय वाटतंय ठेचा चांगला होणार आहे, म्हणजे सगळे तर उत्तम पदार्थ होणारच आहे, पण ठेचा खूप छान होईल मला असं वाटतं.
खूप मस्त,
हे बघा किती छान मिक्स.
इतका छान मस्त बनवला ठेचा, ते इतकी चव त्याच्यात उतरली असेल तुझी.
हा का,
हो काही तुझ्या प्रेमाची,
अगं बाई,
तुझ्या प्रेमाची चव त्याच्यात उतरली असेल, ठेचा एकदम अतिउत्तम होणार आहे.
काय बात आहे म्हणे, आज लयच तारीफ करते तू.
अगं मग खरंच आहे, खोटी तारीफ थोडी. त्याला आता किती मेहनत करायचं, ते तव्यावर एवढं हे करायचं, तो ठसका नाकात जातो, तोंडात जातो.
यामध्ये नंतर आपण लिंबू पिळू. चला एक नंबर झणझणीत ठेचा. हे बघ, मला माहिती आहे तुमच्या सुद्धा तोंडाला पाणी सुटलं असेल, पण खूप भारी दिसतोय. याच्यापेक्षा भारी सुख असूच शकत नाही, है ना? ते पण हे स्वयंपाक, हा स्वयंपाक करताना ना असं वाटतं आपल्या इथंच आहे आपण आणि स्वयंपाक करतोय.
खरंच
आता इथे एका साईडला मम्मी भाकरी बनवते आणि मग मी भाकरी भाजणार. इथे परत तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि इथे एका साईडला मम्मी भाकरी बनवते. एक नंबर.
चांगलं असं मळून घेतलं भाकरी पण छान आहे एकदम.
हम्म. आणि महत्वाचं म्हणजे आपण हे मम्मीने हे जे पीठ आहे ते भारतातनं आणलं, त्याला एकदम वेगळा चिकटपणा असतो मम्मी.
हम्म.
आणि इथलं घेतलं ना तर असं वेगळा चिकटपणा नसतो.
त्याला चिकट पण नसतो ना.
हम्म, कारण की ते कसं महिनोन महिने ते पॅकेटमध्ये तसंच बंद असतं ना ग, त्यामुळे.
हम्म. मोठं पातळ करते ना.
हम्म, हो. हम्म, दे. पहिली भाकर टाकलेली आहे. तवा पण चांगला गरम झालेला आहे. पाणी पिलं. काय खाल्लं परी तू?
हो, आणि इन्फस वॉटर बनवत होते.
काय खाल्लं? अच्छा.
हे गार्डन मधून मिंट घेतलं होतं.
हम्म. तर स्वयंपाक झालेला आहे आणि याची टेस्ट खरंच भारी लागते. फायनली स्वयंपाक झालेला आहे. सर्वात अगोदर तुम्हाला इथे मी वांग्या बटाट्याची भाजी दाखवते एकदम गावरान पद्धतीने. तुम्ही टेक्स्चर बघू शकता, तर्री बघू शकता आणि मी टेस्ट केली, इतकी भारी लागते भाजी. त्यानंतर इथे आहे आपला झणझणीत असा ठेचा. हे बघा, चुलीवरचा झणझणीत ठेचा. इथे आहे चुलीवरची आपली मेथीची भाजी भात तर घरातच बनवला मी, हे बघा. आणि ते आहे कांदा पापड सुद्धा मी त्याच्यावरच भाजले. आणि ते आहे आपल्या भाकऱ्या, हे बघा. आता मस्त आम्ही चुरून खाणार आहोत. बेला ये इथं बस माझ्याजवळ ये. आम्ही मस्त चुरून खाणार आहोत. आणि कसं झालेले आहे कसं झालेलं आहे हे जेवण सगळ्यांचाच रिव्ह्यू घेऊ, माझा, परी, बेलाचा, मम्माचा. बेला ये या साईडला, इथे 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 ना, इथे ना.
आता
सर्वात अगोदर मी परीला देते जेवायला, भूक लागली तिला खूप जास्त.
मी बस.
हम्म. आणि इथे आहे मेथी,
बस.
तुझी फेवरेट आहे ना बाबू?
हा,
थोडी मागे सर.
ये तू माझ्याजवळ ये.
हां मागे सर. चला.
आता वेट होत नाही आहे.
भातच इकडे सारखा मग थोडंसं, मग तुम्ही पुढे सारखा.
ते झिरो फाईव्ह वर केलं का? झिरो पॉईंट फाईव्ह वर
नाही दिसतं एकदम परफेक्ट.
म्हणून म्हण. परी का थांब, पप्पाला देतो. तर सुरुवात कर मम्मी. कसं झालं? भारी, एकदम भारी. तरी
तर्री.
खूप छान भाजी झाली वांगी बटाट्याची.
तर
हम्म
बसलो आता जेवायला आम्ही सर्वजण.
हम्म
मग पापड घे. परीला पण आवडलं ना बाबू?
हम्म खूप छान भाजी झाली. चुलीवरच्या भाजीची चव वेगळीच असते.
हम्म.
खूप मस्त झाली भाजी.
ते आपल्या लग्नामध्ये मिळते ना तशी
हा,
पंक्तीत भाजी झाली तशीच.
वांग्याची एकदम मस्त तशी.
हो,
जुन जुन्या मम्मी, जुन जेव्हा लग्न खूप अगोदर व्हायचे तेव्हा चुलीवरच सगळा स्वयंपाक व्हायचा का ग?
हा, सगळा स्वयंपाक व्हायचा.
हम्म
काही वांगी बटाट्याची भाजी जास्त राहायची.
बुंदी असायची.
जास्त करून भाजी ना वांगी बटाट्याची राहायची,
हा
हम्म.
बुंदी असायची आणि ही भाजी
ए बाबू हे घे.
खूप मस्त.
आणि मसाले भात.
हम्म
आणि अं, त्या चुलीवरती जेवणाचा जो आहे ना तो फ्लेवर आहे त्याच्यामध्ये, ते स्मोकी फ्लेवर.
कसं झालं? छान झालं.
खूप भारी झाला.
ब्लॅक लागलाय.
हम्म एक नंबर. बेला कसं झालं?
एक नंबर.
आईला पाणी
त्या पाहिजे पाहिजे.
देऊन ठेवते मग जेवता जेवता ना.
आणि चुलीवर भाजलेला हा पापड,
चुलीवर भाजलेला हा पापड
हा पापड.
हे खूप भारी होतं.
त्याचा.
हम्म.
हे बाबू हे घे.
हम्म
ठेचा सगळी खूप मस्त झाला.
झाला झाला ठेचा आहे मस्त, मेथीची भाजी, सगळं सगळं
सगळा स्वयंपाक एकदम सुंदर झाला.
एकदम भारी. आम्ही आता मस्त जेवणाचा आनंद घेतो गार्डन मध्ये आणि व्हिडिओ इथंच एंड करतो. पापड दे तिला. आणि हा चुलीवरचा व्हिडिओ कसा वाटला मम्मी सोबतचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईबर करा.
भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.
बाय.